सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विकास म्हणजे नेमकं काय? झाड तोडून त्यापासून पुस्तकं तयार करणं आणि पतन म्हणजे काय? त्याच पुस्तकांमध्ये लिहिणं. झाड तोडू नका. काल जे दिलं ते आजसाठी गमावलं, आज जे गमावलं ते उद्यासाठी. आणि या सगळ्यात आपण कधीच आज जगू शकलो नाही. आपलं आयुष्य असं आज, उद्या आणि काल यांच्या विचारातच निघून जातं. शंकेला कधीच समाधान मिळत नाही. चरित्राला कुठलाही पुरावा लागत नाही. मौनापेक्षा चांगलं साधन नाही आणि शब्दांपेक्षा धारदार काहीच नाही. म्हणूनच आजच्या क्षणात जगा, शब्दांचा वापर जपून करा आणि जीवनातल्या प्रत्येक दिवसाचा अर्थ शोधा. कारण आयुष्य आजचं आहे, त्याचा आदर करा, त्याला जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप वेगळा, थोडा गोंधळाचा, पण तितकाच खास आणि आनंदाने भरलेला असणार आहे. आज अचानक काही जबाबदाऱ्या तुमच्या खांद्यावर येऊ शकतात. कदाचित घरात अचानक पाहुणे येतील किंवा ऑफिसमध्ये बॉस तुम्हाला शेवटच्या क्षणी महत्त्वाचं काम देतील. पण काळजी करू नका. तुमच्यातली ताकद, संयम आणि आत्मविश्वास तुम्हाला या सगळ्या गोष्टी सहज हाताळायला मदत करतील. तुमच्या मेहनतीचं, संयमाचं आणि हुशारीचं आज सगळीकडे कौतुक होईल. आज तुमच्या आयुष्यात एखाद्या अनपेक्षित उत्पन्नाचा स्रोत घडू शकतो. त्यामुळे मनात दिलासा आणि आर्थिक स्थैर्याची जाणीव होईल. पण लक्षात ठेवा, कोणत्याही वाईट सवयी, अस्वास्थ्यकर गोष्टी किंवा चुकीच्या गुंतवणुकीपासून दूर राहा. आज पैशाच्या बाबतीत निर्णय घेताना समजूतदारपणा दाखवा. आज तुम्हाला कुठेतरी प्रवासाची संधी मिळू शकते. हा प्रवास तुमच्या आयुष्यात नवा अनुभव, नवी ऊर्जा आणि कदाचित काही आध्यात्मिक किंवा कलात्मक विचार घेऊन येईल. मनातले विचार, स्वप्न, कल्पना या सगळ्यांना आज मोकळा वाव द्या. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस खूप खास आहे. कदाचित आज तुम्हाला तुमचा रोमॅन्टिक साथी भेटेल किंवा सध्याच्या नात्यात नवा गोडवा येईल. प्रेमात कुठलाही अट नाही, फक्त मनापासून प्रेम करा आणि प्रेम स्वीकारा. कधी कधी एक छोटासा निर्णय सगळं आयुष्य बदलू शकतो. आज तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल आणि तुम्ही घेतलेले धाडसी निर्णय तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील.
आज तुम्हाला काही रोमांचक काम करण्याची संधी मिळेल. कुटुंब, जोडीदार, मुलं सगळ्यांसोबत वेळ घालवा, मजा करा आणि दिवसाचा आनंद घ्या. सासरच्या मंडळींकडूनही आज तुम्हाला सहकार्य आणि प्रेम मिळेल. काही सामाजिक किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हा. यातून तुमच्या मनाला समाधान आणि नवा उत्साह मिळेल. आजचा दिवस जरी सुंदर असला तरी काही गोष्टींची काळजी घ्या. काही लोकांपासून थोडं अंतर ठेवा, कारण त्यांच्या नकारात्मकतेचा तुमच्यावर परिणाम होऊ शकतो. घरातील जुन्या वादांना प्रेमाने आणि सहनशीलतेने मिटवा. आज तुमचा आत्मविश्वास, संयम आणि नेतृत्व गुण सगळ्यांना जाणवतील. ऑफिसमध्ये, व्यवसायात किंवा टीममध्ये तुम्हाला मोठी जबाबदारी मिळू शकते आणि तुम्ही ती उत्तम प्रकारे निभवाल. काही जणांना आज प्रमोशन, नवा प्रोजेक्ट किंवा नवी संधी मिळू शकते. प्रेम संबंधातही नवीन ऊर्जा, गर्व आणि रोमांस असेल. काही जणांना आज एखाद्या प्रभावी व्यक्तीशी ओळख होईल, जी तुमच्या आयुष्यात नवा रंग भरेल. नात्यात विश्वास, प्रेम आणि एकमेकांची साथ हेच आजच्या दिवसाचं खरंच सौंदर्य आहे. दिवसाच्या शेवटी घरात थोडा वाद किंवा गोंधळ होऊ शकतो, पण तुमच्या समजूतदारपणामुळे सगळं शांत होईल. मुलांना, विद्यार्थ्यांना भावनिक आधार द्या, त्यांचे प्रश्न ऐका. आर्थिक बाबतीत आज काही मोठा निर्णय घ्यावा लागू शकतो. यात धाडस आणि विचारशीलता दोन्ही आवश्यक आहेत. व्यवसायात संयम ठेवा, घाईत निर्णय घेऊ नका. घरात एखादा छोटा समारंभ, आनंदाचा क्षण किंवा धार्मिक विधी होऊ शकतो. आजचा दिवस तुमच्यासाठी यश, सन्मान आणि आनंद घेऊन येईल. तुमचं नाव, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास वाढेल. मोठं स्वप्न पहा, नवीन कल्पना मनात ठेवा आणि त्या पूर्ण करण्यासाठी मेहनत करा. आरोग्याकडेही लक्ष द्या. थोडा थकवा जाणवू शकतो, पण योगा, व्यायाम आणि सकारात्मक विचारांनी तुम्ही पुन्हा ताजेतवाने व्हाल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.